आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांसह इतर मान्यवरांनी केला देशातल्या महिला शक्तीला सलाम. विकसित भारताचा संकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी देशातील महिला महत्त्वपूर्ण योगदान देत असल्याचे राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून पंतप्रधानांचं समाजमाध्यम खातं निवडक कर्तृत्ववान महिलांच्या हाती सुपूर्द. गतिमान विकासासाठी भारताची वाटचाल महिला प्रणित विकासाच्या दिशेनं, पंतप्रधानांचं नवसारीमध्ये लखपती दिदी संवाद कार्यक्रमात प्रतिपादन. जी सफल आणि जी मैत्री योजनांचाही शुभारंभ. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बेटी बचाव बेटी पढाओ कार्यक्रमाच्या दशकपूर्तीचा सोहळा. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी साधला महिला पत्रकारांशी संवाद. समाजात लिंगभाव समानतेचं बीज घट्ट रोवण्यासाठी शाळा आणि पालकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं केलं अधोरेखित. निवडणूक यादीमधील दुबार एपिक क्रमांकांसंदर्भातील समस्या येत्या 3 महिन्यात सोडवली जाणार, केंद्रीय निवडणूक आयोग. आणि भारताचा बुद्धिबळपटू प्रणव व्यंकटेश यानं पटकावलं जागतिक कनिष्ठ बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आज आंतरराष्ट्रीय महिला दिन. 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतल्या महिलांनी स्वतःच्या हक्कांसाठी दिलेल्या लढ्याच्या सन्मानार्थ संपूर्ण जगभरात दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रातलं महिलांचं योगदान आणि कामगिरीचं कौतुक म्हणून महिलांबद्दल आदर, प्रशंसा आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. सर्व महिला आणि मुलींसाठी अधिकार, समानता आणि सक्षमीकरण ही यंदाच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची संकल्पना आहे. ही संकल्पना सर्वांसाठी समान अधिकार आणि संधी प्रदान करण्यासाठी तसंच एका सर्वसमावेशक भविष्यासाठी कृतीचं आवाहन करते. भारत जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेनं वाटचाल करत असताना आपल्या कार्यदलात अधिक महिला असायला हव्यात असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलंय. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त नवी दिल्लीत विज्ञान भवन इथे आयोजित नारी शक्ती से विकसित भारत या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. विकसित भारताचा संकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी देशातील महिला महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत. महिलांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या क्षमतांना पुरेपूर वाव मिळण्यासाठी पूरक वातावरण निर्मितीत समाजाचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं.
हमारी बेटियां विकसित भारत के सपने को साकार करने में अपना पूरा योगदान दे रहे हैं. इसके लिए जरूरी है कि समाज उन्हें आगे बढ़ने के लिए और भी अच्छा वातावरण प्रदान करे. उन्हें एक ऐसा वातावरण मिलना चाहिए जिसमें वे बिना किसी दबाव या भय के अपने जीवन के बारे में स्वतंत्र निर्णय ले सके. हमें एक ऐसा आदर्श समाज का निर्माण करना चाहिए जहां कोई भी बेटी या बहन किसी भी समय कहीं भी अकेला जाने में और कहीं भी रहने में डरे नहीं. महिलाओं के प्रति सम्मान का भाव ही भयमुक्त सामाजिक वातावरण का निर्माण करेगा.
महिलांच्या राजकीय, आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरणासाठी केंद्र सरकार अहोरात्र प्रयत्न करत असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं.
देश की नारी शक्ति राजनीतिक, आर्थिक और सामाजिक रूप से सशक्त बने और विकसित भारत के हमारे संकल्पों को नेतृत्व प्रदान करे, इसके लिए भारत सरकार निरंतर प्रयास कर रही है. सरकार के ये सभी प्रयास विभिन्न स्तरों पर महिलाओं में आत्मविश्वास पैदा कर रहे हैं और उन्हें जीवन में नई ऊंचाई छूने के लिए प्रेरित कर रहे हैं.
आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त महिला शक्तीचा यावेळी जागर करण्यात आला. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःचं समाज माध्यम खातं आज एक दिवसासाठी निवडक महिलांच्या हाती सोपवण्याचा अनोखा निर्णय घेतला. महिलांच्या यशोगाथांना प्राधान्य देऊन त्या आधारे देशातल्या इतर महिलांना प्रेरित करणं हा यामागचा उद्देश आहे. त्यानुसार बुद्धिबळपटू वैशाली यांनी पंतप्रधानांच्या एक्स खात्यावरून आपल्या भावना व्यक्त केल्या. बुद्धिबळाच्या अनेक स्पर्धांमध्ये देशाचं प्रतिनिधित्व करता आलं हे आपल्यासाठी गौरवास्पद असल्याचं वैशाली यांनी म्हटलं आहे.
आर्थिकदृष्ट्या सक्षम महिला आत्मविश्वासानं ओतप्रोत असते, स्वतःच्या भविष्याची शिल्पकार आणि आधुनिक भारताची निर्माती असते, असं उद्योजिका अजिता शहा यांनी म्हटलं आहे. स्वयंरोजगारातून शेतमाल कंपनी स्थापन करणाऱ्या बिहारमधल्या अमिता देवी यांनीही आपली कथा आज या खात्यावर उलगडली आहे. अणुशास्त्रज्ञ एलिना मिश्रा आणि अंतराळशास्त्रज्ञ शिल्पी सोनी यांनीही पंतप्रधानांचं खातं सांभाळायला मिळण्याच्या बहुमानाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. विज्ञान संवर्धनासाठी भारत हे अतिशय चैतन्यशील ठिकाण असून अधिकाधिक महिलांनी याचा लाभ घेऊन या क्षेत्रात यावं असा संदेश त्यांनी दिला आहे. देशाच्या वेगवेगळ्या भागातल्या महिलांनी आज आपल्या यशोगाथा टाकल्या आहेत. याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गौरवोद्गार काढले. या महिलांचा दृढनिश्चय आणि यश सर्वांना महिलांच्या अमर्याद क्षमतेची आठवण करून देत आहे. विकसित भारत घडवण्यासाठी महिलांचं योगदान महत्त्वपूर्ण असून आज त्याचा उत्सव साजरा होत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. महिलांचा सन्मान ही समाज आणि देशाच्या विकासाची पहिली शिडी असते. त्यामुळे विकसित भारतासाठी, गतिमान विकासासाठी आज भारत महिला प्रणित विकासाच्या वाटेवर मार्गक्रमण करतोय, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त गुजरातमधल्या नवसारी जिल्ह्यात लखपती दिदी कार्यक्रमात ते आज बोलत होते. महिलांचा सन्मान आणि सुविधा याला आमच्या सरकारचं सर्वोत्तम प्राधान्य असल्याचं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं.
नारी का सम्मान यही समाज और देश के विकास की पहली सीढ़ी होती है. इसलिए विकसित भारत बनाने के लिए, भारत के तेज विकास के लिए आज भारत विमेन लेड डेवलपमेंट की राह पर चल पड़ा है. हमारी सरकार महिलाओं के जीवन में सम्मान और सुविधा दोनों को सर्वोच्च प्राथमिकता देती है. हमने करोड़ों महिलाओं के लिए शौचालय बनवाकर उनका सम्मान बढ़ाया.
देशाचा आत्मा ग्रामीण भारतात वसत असल्याच्या महात्मा गांधी यांच्या वक्तव्याला पंतप्रधानांनी जोड दिली. ग्रामीण भारताचा आत्मा ग्रामीण महिलेच्या सशक्तीकरणात असल्याचं पंतप्रधान म्हणाले. आज नारी शक्ती भय, संदेह मागे सारत त्यांना पराभूत करत विकासाच्या दिशेनं वाटचाल करत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. महिलांसाठी सरकार राबवत असलेल्या विविध योजनांविषयीही त्यांनी माहिती दिली.
यावेळी आयोजित कार्यक्रमात पंतप्रधानांनी जी सफल आणि जी मैत्री या योजनांचा शुभारंभ केला. यावेळी 25,000 स्वयंसहाय्यता समूहातल्या 2.5 लाख महिलांना 450 कोटी रुपयांहून अधिक निधीची मदत पंतप्रधानांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आली. तसंच पंतप्रधानांच्या हस्ते 10 लखपती दिदींना प्रातिनिधिक स्वरूपात लाभाचं प्रमाणपत्र सुपूर्द करण्यात आलं. नवसारीतल्या पंतप्रधानांच्या या कार्यक्रमाच्या सुरक्षिततेची संपूर्ण जबाबदारी महिलांनी सांभाळली होती. महिलांच्या नेतृत्वाखालील स्वयंसहाय्यता गटांना कृषी सेवा प्रदान करण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानानं सुसज्ज करून सक्षम करण्याकरता केंद्र सरकारनं नमो ड्रोन दीदी या योजनेची घोषणा केली. परभणी जिल्ह्यात मिरखेल इथल्या सर्वज्ञ महिला बचत गटाच्या सदस्य शिल्पा देशमुख यांची परभणी जिल्ह्यातल्या पहिल्या ड्रोन दिदी आणि महिला ड्रोन पायलट म्हणून निवड झाली आहे. यासाठी त्यांना उमेद अभियानाअंतर्गत आणि RCF राष्ट्रीय केमिकल्स फर्टिलायझर्सच्या सहाय्यानं ड्रोन देण्यात आलं. त्याचबरोबर ड्रोन उडवण्यासाठी पुणे आणि सांगली इथे पायलटचं प्रशिक्षणसुद्धा देण्यात आलं. या प्रशिक्षणामुळे शिल्पा कुशलतेनं आणि अगदी सहजपणे ड्रोन हाताळत पिकांवर फवारणी करत आहेत. ड्रोनच्या सहाय्यानं स्वतःच्या शेतीत फवारणी करण्याबरोबरच त्या बचत गटांमधल्या महिलांच्या शेतीतही भाडेतत्वावर फवारणी करून उत्पन्न मिळवत आहेत. ही योजना महिला सक्षमीकरणासाठी उपयुक्त ठरत असल्यामुळे शिल्पा देशमुख यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
ह्या ड्रोनचा मी योग्यप्रमाणे ट्रेनिंग घेऊन मी आता प्रमाणित ड्रोन पायलट म्हणून कार्यरत आहे. मी योग्य प्रकारे ड्रोन हाताळत आहे आणि या ड्रोनचा वापर मी मागच्या सीझनला 25 ते 30 एकरची फवारणी करून चांगलं इन्कम प्राप्त केलेलं आहे. आणि माझ्याबरोबर माझ्या आजूबाजूच्या ज्या समूहातील महिला आहेत, आजूबाजूचे जे छोटे मोठे खेडेगाव आहेत, तिथंसुद्धा या ड्रोनचा प्रसार आणि आधुनिक शेती कशी करायची याच्या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न करीन.
देशाला सशक्त बनवायचं असेल तर महिलांचं योगदान आवश्यक असल्याचं राज्यपाल CP Radhakrishnan यांनी म्हटलंय. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून राज्य सरकारच्या बेटी बचाओ बेटी पढाओ कार्यक्रमाच्या दशकपूर्तीनिमित्त राजभवनात आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. आज सर्वच क्षेत्रात महिला आघाडीवर असून आगामी काळात भारतीय महिलांचं भवितव्य उज्ज्वल असल्याचं ते म्हणाले. ग्रामीण भागात महिला बचत गटांमुळे अर्थव्यवस्था बळकट होत असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis उपस्थित होते. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी महिलांना अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी आणण्याची तसंच मानवी साधन संपत्ती म्हणून त्यांचा विकास करण्याची गरज मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. 2029 वर्षामध्ये संसदेत तसंच राज्यांच्या विधिमंडळात 33% महिला प्रतिनिधी असतील याचा आपल्याला अभिमान वाटतोय असं ते म्हणाले.
स्त्रियांसाठी हिंसा चिंतेची बाब असून स्त्रियांच्या बाबतीत केवळ कायदे पुरेसे नाहीत, तर त्यांच्याप्रती सन्मानाची भावना मुलांमध्ये जागवावी लागेल, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
समाजामध्ये स्त्रियांच्या प्रती ज्या प्रकारची हिंसा आपल्याला पाहायला मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे अपराध पाहायला मिळतात, याच्यावर कायदे आहेत, अजून कडक कायदे आपण करू, पण केवळ कायद्याने हे होणार नाही. समाजामध्ये आपल्या मुलांना, स्त्रियांना मान देणं, सन्मान देणं हे आपलं कर्तव्य आहे. हे जोपर्यंत आपण शिकवणार नाही आणि स्त्री आणि पुरुषामध्ये भेद नाही आहे हे जोपर्यंत आपण शिकवणार नाही तोपर्यंत या प्रवृत्ती कमी होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या सर्वांना हा प्रयत्न करावा लागेल. येणाऱ्या प्रत्येक पिढीमध्ये आपल्याला स्त्रियांच्या बाबतीत सन्मानाची भावना कशी निर्माण होईल आणि पुरुष आणि स्त्री हे वेगळे नाही आहेत, शारीरिक रचना जरी वेगळी असली तरी त्या दोघांचे वेगळं व्यक्तिमत्व आहे, वेगळं अस्तित्व आहे आणि त्यांच्यामध्ये एक समानता आहे. अशा प्रकारचं आपण जोपर्यंत या ठिकाणी प्रतिपादित करणार नाही तोपर्यंत समाजामध्ये जी महिलांच्या प्रती हिंसा आपल्याला पाहायला मिळते ती हिंसा देखील कमी होणार नाही.
या कार्यक्रमाला महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर उपस्थित होत्या. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 10 महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण रुपे कार्डचं अनावरण करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज महिला दिनानिमित्त महिला पत्रकारांशी अनौपचारिक संवाद साधला. महिला संरक्षणासाठी महिलांसाठी विशेष कायद्यांची गरज मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर महिलांवरचे अत्याचार रोखायचे असतील तर कायद्याच्या कठोर अंमलबजावणीप्रमाणेच पुरुषी मानसिकता बदलण्याची गरज आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. लिंगभाव समानतेचं बीज घट्ट रोवण्यात शाळा आणि पालकांची भूमिका महत्त्वाची आहे, असं ते म्हणाले. सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी स्वच्छ शौचालयांची गरज व्यक्त करतानाच या दृष्टीनं सरकारची कार्यवाही सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. महामार्गांवर प्रत्येक 50 किलोमीटर अंतरावर महिलांसाठी शौचालयं उभारली जातील आणि विशेष करून त्यांची स्वच्छता राखण्यावर सरकारचं लक्ष असेल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Oh lovely, well done. आता होईल मोठा स्टुडिओ, नवा कॅमेरा, नवे लाईट्स, सोबत नवीन कारही घेऊन टाक. त्याच लोन मधून? नाही, लोन ज्या कामासाठी घेतलं त्यासाठीच वापरायचं. वेळेवर EMI भरा, क्रेडिट स्कोर वाढवा, पुढील लोन सहजपणे मिळवा. कार नाही तर माझा फोटो तरी घे. तुम्ही कोण?
RBI सांगते.
आर्थिक समजूतदारपणा महिलेचा समृद्धपणा.
जागतिक महिला दिनानिमित्त वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल इथे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस HPV या गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोग प्रतिबंध लसीकरणाचा प्रारंभ केला. येत्या 3-4 महिन्यात जिल्ह्यातल्या 2.5 लाख विद्यार्थिनींना आणि 25 ते 30 हजार शाळाबाह्य मुलींना ही लस देण्याचं सरकारचं ध्येय आहे, असंही मुश्रीफ यांनी यावेळी सांगितलं.
आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व वयोगट 9 ते 26 म्हणजे लग्न होईतोपर्यंतच्या मुलींना जर सर्वायकल कॅन्सर HPV लस दिली तर गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही, हे जागतिक आरोग्य संघटनेनं सिद्ध केलेलं आहे. ही एकच लस डोस जर दिला तर महिलांच्यामध्ये प्रतिकारशक्ती येते आणि त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही. विशेषतः गर्भाशयाच्या कॅन्सरमुळं 8 मिनिटाला एक महिला या जगातली मृत्यू पावते असं WHOने सांगितलेलं आहे. ह्या महिलांना, या माझ्या मुलींना, माझ्या बहिणींना हे कवचकुंड देण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने केलेला आहे. आणि वाटते येत्या 3-4 महिन्यामध्ये जिल्ह्यातल्या 2.5 लाख मुलींना, शाळाबाह्य जवळजवळ एक 25-30 हजार मुलींना आपलं लस देण्याचं ध्येय आहे.
समाजातल्या गरीब वर्गाला मदतीचा हात देऊन त्यांना स्वावलंबी बनवणं, स्वतःच्या पायावर उभं करणं हे सत्कार्य करणाऱ्या काही संस्था आणि काही व्यक्ती समाजासाठी वरदान आहेत. पुण्यात देखील कोल्हापूरच्या शुभांगी सावंत यांनी गरिबांसाठी रोजगार निर्माण करत त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलंय.
व्यवसायानं बालमानसोपचार तज्ज्ञ असणाऱ्या शुभांगी सावंत यांनी काही वर्षांपूर्वी लोहगाव भागातल्या खांदवेनगर परिसरात जागा खरेदी केली. वरचेवर त्या तिथे भेट देण्यासाठी जात असत. त्या भेटीदरम्यान सतत त्यांना महिलांकडून फॅक्टरी सुरू करण्याबाबत विचारणा होत असे. त्या महिलांची आर्थिक परिस्थिती पाहता त्यांना रोजगार मिळावा या उद्देशानं शुभांगी यांनी शुभांगी इंडस्ट्रीजची सुरुवात केली.
मी बऱ्याच हॉस्पिटल्समध्ये ॲज अ असिस्टंट म्हणून काम करत असल्यामुळे NCL सारखे जे डॉक्टर भंडारी म्हणून आहेत, त्यांनी मला ह्याच्यामध्ये नवीन नवीन प्रोडक्ट तयार करण्यासाठी मदत केली. खास करून जे household cleaning related product आहेत त्यांचा दर्जा हा उत्तम आहे, कारण NCL सारखे जे रसायनशास्त्रज्ञ आहेत त्यांच्या मदतीने आपण हे प्रोडक्ट तयार करतो. डॉक्टर शिंपी आहेत किडनी सर्जन, त्यांच्या SK charitable trust आपल्याला वेळच्यावेळी मदत करत असते आणि या सगळ्यांच्या मदतीने आपण महिलांचा शारीरिक, आर्थिक आणि मानसिक, मी चाइल्ड सायकोलॉजी असल्यामुळे मी वेळच्यावेळी त्यांना समुपदेशनाचंही काम करते. शारीरिकदृष्ट्या व्यंग असणाऱ्या महिलांसाठीही मी बचत गटास आपले शेतकरी बाजारसारखे स्टॉल्सही उपलब्ध करून दिलेले आहेत. अनेक बचत गटही मी चालवते.
आणि एकंदरीत 5-6 वर्षापासून हा व्यवसाय असा चालू आहे. तर बऱ्याच इंडस्ट्रीमध्ये मी बल्कमध्ये देते. मसाले जे आहेत हे आपले मेसमध्ये वगैरे जातात.
पुण्यात केंद्र सरकारच्या नॅशनल केमिकल लॅबोरेटरीजचे डॉक्टर भंडारी आणि SK charitable ट्रस्टचे राजेंद्र शिंपी यांचं विशेष मार्गदर्शन मिळाल्यानं त्यांना योग्य संधी उपलब्ध झाल्या आहेत. एकूण 60 महिलांना हक्काचा रोजगार मिळाला असून कोणतंही कमिशन न घेता त्यांना त्यांची उत्पादनं आठवडा बाजारात उपलब्ध करून दिली जातात. त्यांची उत्पादनं काही ब्युटी पार्लरमध्ये सुद्धा लोकप्रिय होत आहेत.
शुभांगी मॅडम आल्या माझ्याकडे, तर त्यांचे प्रोडक्ट विषयी त्यांनी मला सांगितलं की माझा पण आहे, माझ्याकडे कामगार लोक आहेत. तर मी म्हटलं की तुमचे प्रोडक्ट ठेवा माझ्याकडे, मग मला त्याच्यातून पण पैसे भेटतील आणि लोकांना पण प्रोडक्ट कमी रेटमध्ये मिळतील आणि ह्यांच्याकडे जे कामगार लोक आहेत त्यांनाही बिझनेस काहीतरी कामधंदा चालू होईल.
मॅडम इथे राहिल्यानंतर त्यांनी मसाल्यांच्या फॅक्टरीची कल्पना आम्हाला सांगितली. हळूहळू ती अस्तित्वात पण आली. इथल्या काही महिलांना त्याच्यामध्ये रोजगार मिळाला आणि शुभांगी मसाले बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने चालतात. महिलांना महिलांबरोबर काम करताना आणि एका महिलेने हे सुरू केले तर काम खूप आनंद वाटतो आणि त्यांच्या वेळेनुसार त्यांना काम करता येतं, घर सांभाळून काम करता येतं आणि घरासाठी काही उत्पन्न याचं साधन झालंय, थोडीशी प्रगती झाली कुटुंबांची, त्यामुळे परिसरात जरा आनंदाचं वातावरण आहे.
अनेक तरुणींच्या बकेट लिस्टमध्ये असलेली लेह लडाखला दुचाकीवरून प्रवास करण्याची इच्छा सुद्धा शुभांगी यांनी पूर्ण केली. समाजातल्या गरीब वर्गाला मदतीचा हात देऊन त्यांना स्वावलंबी बनवणं, स्वतःच्या पायावर उभं करणं, त्यांना रोजगार मिळवून देणं हे शुभांगी यांचं कार्य अनमोल आहे. अशाच प्रकारे समाजाचं देणं या भावनेनं प्रत्येकाने समाजासाठी फूल ना फुलाची पाकळी मदत म्हणून केली तर सशक्त आणि सुदृढ समाज निर्मितीला हातभार लागेल यात शंकाच नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
अहिल्यानगर जिल्ह्यात संगमनेर तालुक्यातील कुरकुटवाडी इथल्या सुनीता कुरकुटे यांनी एका अपघातात दोन्ही पाय गमावले. मात्र त्यांनी परिस्थितीपुढे हार न पत्करता जिद्द, आत्मविश्वास आणि चिकाटीच्या जोरावर कृत्रिम पाय बसवून घेत आयुष्याला पुन्हा नव्यानं सुरुवात केली. सुनीता यांनी अपघातानंतर बीएडचं शिक्षण पूर्ण केलं, त्याचबरोबर पार्लर शिवणकामही शिकून घेतलं. आपल्या ज्ञानाचा वापर समाजहितासाठी करण्याच्या उद्देशानं सुनीता 12वीपर्यंतच्या मुलांची शिकवणीसुद्धा घेतात. बिनविरोध ग्रामपंचायत सदस्य म्हणून गावकऱ्यांनी त्यांची निवड केली होती. तो अनुभव गाठीशी असलेल्या सुनीता वृद्ध, निराधार स्त्री पुरुष, दिव्यांग, विधवा यांच्यासाठी सर्व शासकीय योजनांची कार्यप्रणाली शासकीय अधिकाऱ्यांकडून व्यक्तिगत पातळीवर पुरवण्याचं काम करतायत. गाव पातळीवर बचत गटांच्या माध्यमातून हिरकणी महिला मंचाची स्थापना करून महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या मदत करतात. त्यांच्या कार्याची दखल घेत आतापर्यंत त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे.
मुलांचे क्लासेस चालू केले. पहिली ते 12वीच्या मुलांचे क्लासेस, तसेच मशीन क्लासेस, पार्लरचे क्लासेस, यातून मी महिलांना प्रोत्साहन देत गेले. मी स्वतःही उभी राहत गेले आणि त्यांनाही उभं करत गेले. त्यातून तनिष्का व्यासपीठातून मी महिलांना सतत पुढं घेऊन जात गेले. कारण नवीन नवीन ज्या स्कीम्स आहेत त्या मी महिलांना समजून सांगत गेले आणि त्यांनाही मी एक उज्ज्वल भविष्य देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यातून गावखेड्यातील मुलींना सॅनिटरी पॅडचे ज्या अडचणी येतात त्याही मी मोफत दरात देण्याचा प्रयत्न करत असते. आणि हे सर्व करत असताना मला त्यातूनच खूप आनंद भेटतो. यातून मला मी अपंग आहे याची जाणीव कुठेही होत नाही.
कोणतंही संकट आलं तरी न घाबरता न डगमगता संकटाशी दोन हात करून मार्ग काढता येतो हा बोध सुनीता यांच्या संघर्षमय वाटचालीतून मिळतो. त्यांची ही वाटचाल प्रत्येक व्यक्तीसाठी प्रेरणादायी आहे. महिला समृद्धी योजना राबवण्याचा निर्णय दिल्ली राज्य सरकारनं घेतला आहे. या योजनेअंतर्गत दिल्लीत महिलांना 2,500 रुपये देण्यात येणार आहेत. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून राज्य मंत्रिमंडळानं आज या योजनेला मंजुरी दिली असं मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी सांगितलं. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाची ही पूर्तता असून या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात 5,100 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं गुप्ता यांनी सांगितलं. योजनेसंदर्भात समिती स्थापन करण्यात आली असून लवकरच पोर्टलही सुरू करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यात मस्साजोग ते बीड शहर अशी सद्भावना पदयात्रा काँग्रेसनं काढली आहे. सामाजिक फायद्यासाठी समाजात द्वेष पसरवला जातोय, मात्र काळाची गरज ओळखून सामाजिक सौहार्द आणि बंधुभाव यांची पुनर्स्थापना करण्याची गरज आहे असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं. सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून या यात्रेची सुरुवात झाली. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि मुलगी वैभवी देशमुख यांच्यासह विविध सामाजिक कार्यकर्ते देखील या 51 किलोमीटरच्या पदयात्रेत सहभागी झाले आहेत. ही यात्रा उद्या बीड इथे पोहोचेल. निवडणूक यादीमध्ये असलेल्या एपिक अर्थात मतदार छायाचित्र ओळखपत्र क्रमांकासंदर्भातली समस्या येत्या 3 महिन्यात सोडवली जाईल असं केंद्रीय निवडणूक आयोगानं काल स्पष्ट केलं. काही मतदारांसाठी हा एपिक क्रमांक 2 वेगवेगळ्या प्रकारानं दर्शवला असल्याची समस्या लक्षात आली होती. त्याबाबत तांत्रिक पथकांशी चर्चा करण्यात आली असून एकच एपिक क्रमांक या मतदारांसाठी सुनिश्चित केला जाणार आहे. 100हून जास्त मतदारांची नमुना पडताळणी केली असता दुबार एपिक क्रमांक असलेले मतदार खरेखुरे मतदार असल्याचं निदर्शनाला आलं असं आयोगाच्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. देशात पुढल्या 5 वर्षात वैद्यकीय शिक्षणासाठी नव्या 75,000 जागा निर्माण करण्याचं सरकारचं नियोजन असल्याची घोषणा केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी केली आहे. नवी दिल्ली इथे आरोग्य तंत्रज्ञान मूल्यमापन या विषयावर आयोजित आंतरराष्ट्रीय परिसंवादाच्या उद्घाटन सत्रात ते आज बोलत होते. देशातल्या वैद्यकीय महाविद्यालयांच्या संख्येत 2014 वर्षापासून 101% वाढ झाल्याचं त्यांनी नमूद केलं. आरोग्य क्षेत्रात महिलांच्या महत्त्वपूर्ण योगदानाचं कौतुक नड्डा यांनी यावेळी केलं.
रशियानं युक्रेनवर केलेल्या हल्ल्यात किमान 14 जणांचा मृत्यू झाला असून 30 जण जखमी झाले आहेत. रात्री उशिरा युक्रेनच्या डोनेटस्क आणि खार्किव या भागात रशियानं हवाई हल्ले केले. या हल्ल्यात अनेक इमारती उद्ध्वस्त झाल्या आहेत, अशी माहिती युक्रेनच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. रशियानं केलेल्या पहिल्या मोठ्या क्षेपणास्त्र हल्ल्यात युक्रेनच्या ऊर्जा आणि वायू पायाभूत सुविधांचं नुकसान झालं आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. न्हावाशेवाच्या JNPA बंदरात रत्नागिरीतून थेट उत्पादनं पाठवता येणार, कोकण रेल्वेकडून महत्त्वाचं पाऊल. रत्नागिरी जिल्ह्यात जयगडच्या समुद्रात काल रात्री अनधिकृतपणे LED लाईट्सद्वारे मासेमारी करणाऱ्या नौकेवर मत्स्य विभागाची कारवाई. छत्रपती संभाजीनगर इथे जागतिक महिला दिनी जिल्हाधिकारी कार्यालयात विवाहपूर्व समुपदेशन केंद्राचं उद्घाटन. चंद्रपूर जिल्ह्यात मूल तालुक्यातल्या जंगलात लागोपाठ 2 दिवस वाघाच्या हल्ल्यात 2 ग्रामस्थांचा मृत्यू. परळीतले कत्तलखाने बंद करा या मागणीसाठी गोरक्षकांचं उपोषण. उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल हिंदू समाजाचा परळी नगर परिषदेवर मूक मोर्चा. जागतिक महिला दिनानिमित्त यवतमाळच्या आधार फाउंडेशनच्या वतीनं विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव. आणि आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त अमरावतीत जिल्हा प्रशासनातर्फे विभागीय क्रीडा संकुलात वॉकेथॉन 2025चं आयोजन. भारताचा बुद्धिबळपटू प्रणव व्यंकटेश यानं जागतिक कनिष्ठ बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद पटकावले. मॉन्टेनग्रोमध्ये पेट्रोवॉक इथं काल झालेल्या 11व्या आणि अखेरच्या फेरीत प्रणवनं स्लोव्हेनियाच्या मेंटिक लेव्हेरिन्सिकी याच्यासोबत बरोबरी साधत स्पर्धेत विजय मिळवला. स्पर्धेत प्रणवनं सर्व फेरीत अपराजित राहत जगातल्या कनिष्ठ बुद्धिबळपटूंमध्ये आपली छाप सोडली. प्रणवनं 11 फेऱ्यांमध्ये 7 विजय आणि 4 बरोबरी साधत 9 गुण मिळवले. जाणून घेऊयात हवामानाविषयी. राज्यात कोकण भागात काही भागात उष्णतेच्या लाटेसह उष्ण दमट वातावरणाची स्थिती कायम आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्यापासून म्हणजेच 9 मार्च ते 11 मार्चपर्यंत कोकणात काही ठिकाणी उष्णतेची लाट आढळेल. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. 12 मार्चपर्यंत कोकणात उष्ण दमट वातावरण कायम राहणार असून नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागानं केलं आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांसह इतर मान्यवरांनी केला देशातल्या महिला शक्तीला सलाम. विकसित भारताचा संकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी देशातील महिला महत्त्वपूर्ण योगदान देत असल्याचे राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून पंतप्रधानांचं समाजमाध्यम खातं निवडक कर्तृत्ववान महिलांच्या हाती सुपूर्द. गतिमान विकासासाठी भारताची वाटचाल महिला प्रणित विकासाच्या दिशेनं, पंतप्रधानांचे नवसारीमध्ये लखपती दिदी संवाद कार्यक्रमात प्रतिपादन. जी सफल आणि जी मैत्री योजनांचाही शुभारंभ. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बेटी बचाव बेटी पढाव कार्यक्रमाच्या दशकपूर्तीचा सोहळा. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी साधला महिला पत्रकारांशी संवाद. समाजात लिंगभाव समानतेचं बीज घट्ट रोवण्यासाठी शाळा आणि पालकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं केलं अधोरेखित. निवडणूक यादीमधील दुबार एपिक क्रमांकासंदर्भातली समस्या येत्या 3 महिन्यात सोडवली जाणार, केंद्रीय निवडणूक आयोग. आणि भारताचा बुद्धिबळपटू प्रणव व्यंकटेश यानं पटकावलं जागतिक कनिष्ठ बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.